Shirur Lok Sabha मतदारसंघामध्ये सातत्यानं काही ना काही इंटरेस्टिंग घडामोडी घडत आहेत. त्यामुळे साहजिकच हा लोकसभा मतदारसंघ अगदी सुरुवातीपासूनच चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. या ठिकाणचे जे विद्यमान खासदार आहेत ते अभिनेते आहेत, सेलिब्रिटी आहे डॉक्टर amol kolhe आणि यांना टक्कर देण्यासाठी आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं एका अभिनेत्यालाच विचारणा झाली आहे. हा अभिनेता नेमका कोण आहे आणि ही टक्कर कोणामध्ये नेमकी होणार आहे हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
शिरूर मतदारसंघावर जोरदार रस्सीखेच सुरू आहे. या मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी पवार गटाचे खासदार amol kolhe जे की अभिनेते आहेत, त्यामुळे अमोल कोल्हेंना टक्कर देण्यासाठी आता अजित पवार गटाकडून अभिनेते nana patekar यांनाच थेट विचारणा झाली आहे. शिरूरमधून nana patekar यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. मध्यंतरी दिवाळीच्या काळात अजित पवार हे nana patekar यांच्या घरी गेले होते. त्यावेळी nana patekar यांनी राजकारणामध्ये येण्याची इच्छा बोलून दाखवली होती. यावेळी nana patekar हे खडकवासला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. कारण खडकवासला भागातच nana patekar यांचं फार्म हाऊस आहे. nana patekar यांचं या ठिकाणी अनेक दिवस वास्तव्य असतं. त्यामुळे nana patekar हे आगामी खडकवासला विधानसभेचे उमेदवार असतील अशी चर्चा रंगली होती. मात्र राजकारणात आपल्याला रस नाही असं सांगत nana patekar यांनी त्यावेळी ही चर्चा फेटाळून लावली होती. आणि आताही काही दिवसांपूर्वीच अजित पवारांची मंचरमध्ये सभा झाली. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर सातत्याने खासदार अमोल कोल्हेंवर हल्ला चढवणाऱ्या अजित पवारांनी पुन्हा एकदा मंचरच्या सभेतही amol kolhe यांच्यावर अभिनेता आणि सेलिब्रिटी असल्यानं निशाणा साधला होता. थेट उमेदवार मिळाला नाही की आम्ही कलाकारांना उभे करतो, डॉक्टर amol kolhe हे त्यापैकीच एक राजकारणाचा पिंड नाही अशा शब्दात अजित पवारांनी अमोल कोल्हेंवर टीका केली होती. आणि आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडूनच nana patekar यांना शिरूर लोकसभेसाठी विचारणा करण्यात आली आहे अशी चर्चा आहे. याचा अर्थ अजित पवारांनी दिलेल्या स्पष्टीकरणानुसार त्यांना उमेदवार मिळत नाहीये. त्यामुळे डॉक्टर amol kolhe यांची वाढती लोकप्रियता पाहता त्यांना टक्कर देण्यासाठी तितक्याच लोकप्रिय अभिनेत्याला मैदानात उतरवलं जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच की काय अभिनेते nana patekar यांना विचारणा करण्यात आली आहे.
शिरूरचं राजकारण हे सध्या एका निर्णायक टप्प्यावर येऊन ठेपलंय. याचं कारण म्हणजे या ठिकाणी जे दावा करत होते ते शिवसेनेचे माजी खासदार आढळराव पाटील यांनी काहीशी आता नरमाईची भूमिका घेतलेली आहे. त्यांनी त्यांचा स्टँड नेमका का बदललेला आहे किंवा या मागचा इतिहास नेमका काय आहे हे आधी आपण थोडं समजून घेतलं पाहिजे.
गेली अनेक दिवस शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आढळराव पाटील हे या जागेवर दावा सांगत होते. मात्र ही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जाणार म्हटल्यावर आढळराव पाटील काहीसे शांत झाल्याचं दिसून आलंय आणि आढळरावांना लढायचं असेल तर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याशिवाय पर्याय नव्हता. मात्र यासाठी ते फारसे अनुकूल नसल्याचं समोर आलं आणि त्यामुळेच अभिनेते nana patekar यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. अर्थात nana patekar यांनी या प्रस्तावास नकार दर्शवलाय, अशी माहिती सूत्रांकडून कळते. त्यामुळे शिरूर लोकसभेसाठी आढळराव पाटील झाले, nana patekar झाले, कोणतेही उमेदवार अद्याप निश्चित होत नाहीये. त्यामुळे शिरूरसाठी महायुतीचा उमेदवार कोण असेल याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तुम्हाला काय वाटतं, शिरूर लोकसभेसाठी महायुतीचा उमेदवार कोण असेल? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.